सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे एकशे चौदा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया त्या ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विशाल पोलीस स्टेशनमध्ये होता आणि तो रिमांड रूममधून एका गुंडाची गुन्हा कबूल करण्यासाठी धुलाई करून आला आणि इतक्यात त्याला त्याच्या टेबलवर एक लेटर दिसलं. तो म्हणाला, पाटील हे काय आहे? अजून कुठल्या तरी कॉलेजमध्ये लेक्चरसाठी बोलावलं आहे की काय? त्याचंच इन्व्हिटेशन लिस्ट लेटर आहे ना? पाटील थोडे नाराज होत म्हणाले, साहेब अहो आपल्या डिपार्टमेंट करून आलं आहे ते लेटर. आणि विशाल म्हणाला, नक्कीच कुठल्या तरी सिक्रेट मिशनवर जायचं असेल, त्याचंच लेटर असावं ते. पाटील हसून त्याचं कौतुक करत म्हणाले, साहेब तुम्ही आणि तुमचे सिक्रेट मिशन खूप भन्नाट असतात बरं का, खूपच सिक्रेट असतात, अगदी या कानाचं त्या कानाला सुद्धा खबर नसते. विशाल म्हणाला, अहो पाटील म्हणूनच ते सिक्रेट असतात, ते काही स्पीकर लावून सगळ्यांना सांगत सुटायचे नसतात. पाटील थोडंसं हसले त्याच्या या विनोदावर आणि विशालने सुद्धा हसत हसतच तो लिफाफा उघडला आणि तो थोडा नाराज झाला. पाटील म्हणाले, काय साहेब काय आहे त्यात? आता कुठे जायचं आहे मिशनसाठी? मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, चेन्नई की यावेळी थेट बाउंड्री पार आहे ऑर्डर? विशाल गालात कसनुसं हसत म्हणाला, पाटील नागपूर ट्रान्सफर झाली माझी. आणि पाटीलसुद्धा थोडे निराश झाले आणि म्हणाले, साहेब ही तुमची पहिली ट्रान्सफर आहे ना? विशाल म्हणाला, पहिली नाही पाटील, मुंबईतल्या मुंबईत याआधीसुद्धा झाली होती, पण मुंबईच्या बाहेर पहिल्यांदाच झाली आहे आणि आपल्या डिपार्टमेंटच्या रूलप्रमाणे एकदा बाहेर जाऊन आलंच पाहिजे, असं म्हणून तो थोडा चिंतित झाला. पाटील म्हणाले, का हो साहेब, ट्रान्सफर झाली म्हणून नाराज आहात का? खरं सांगायचं तर आम्हीसुद्धा खूप नाराज झालो. तुम्ही होता म्हणून शिस्त होती, सगळं कसं एका दोरीत चालू होतं. विशाल म्हणाला, काळजी नाही पाटील, पण अहो बायकोचे दिवस भरले आहेत, कधीही डिलिव्हरी होईल तिची, आणि अशा अवस्थेत ट्रान्सफर म्हणजे. इतक्यात कदम म्हणाले, साहेब आपली ड्युटी म्हणूनच नको वाटते, घरच्यांना अशा नाजूक क्षणी सुद्धा वेळ देता येत नाही हो. जेव्हा सगळ्यात जास्त आपली गरज असते तेव्हा आपण नसतो. म्हणजे बघा ना, आपण सगळ्यांसाठी असतो, पण जे आपल्यासाठी खूप करतात फक्त ते आपल्या घरच्यांसाठी आपण उपलब्ध नसतो. घरचे कधी आजारी पडतात, कधी नीट होतात हेही कळत नाही. पाहुणे रावळे, त्यांची लग्न, मुलांच्या शाळेतील गॅदरिंग, सण समारंभ, कशा कशात सहभागी होता येत नाही. आता मॅडमना तुमची सगळ्यात जास्त गरज आहे आणि तुमची ट्रान्सफर झाली म्हणजे बघा ना.
मग मोरेबाई म्हणाल्या, साहेब एक सुचवू का तुम्हाला? तुम्ही एक काम करा, एक अर्ज करा, थोड्या दिवस किंवा काही महिने तुम्हाला मुदत वाढवून मिळावी म्हणून. विशाल म्हणाला, मोरेबाई अहो कर अर्ज करायला सुद्धा वेळ नाही. उद्याच्या उद्या तिथे जाऊन मला चार्ज घ्यायला हजर व्हायचं आहे. संध्याकाळी निघावं लागेल आणि अर्ज कधी करू? पाटील म्हणाले, खूप अवघड असतं हे सगळं. साहेब, लाँग स्टेमधूनच तुमची बदली झाली आहे ना? विशाल म्हणाला, हो, पण आजच्या दिवस फक्त मी तुमचा साहेब आहे. यानंतर दुसरंच कोणीतरी तुमचं साहेब असेल. मी निघालो. आणि आता कदम, पाटील आणि मोरेबाई, शिंदेसुद्धा थोडे इमोशनल होऊन शांत बसले. मोरेबाई म्हणाले, साहेब आमच्या हातात असतं तर आम्हीसुद्धा तुमच्यासोबत आलो असतो आणि पुन्हा एकत्र काम केलं असतं. पाटील म्हणाले, मी तर पुढच्या वर्षी रिटायर होणार आहे, पण साहेब मला खात्री आहे तुम्ही जिथे जाल तिथे तुमच्या कामाचा दबदबा निर्माणच कराल आणि डिपार्टमेंटनं तुमची बदलीसुद्धा विचार करूनच केली असेल आणि बदली हा नोकरीचा भागच आहे, त्यांना नाराज व्हायचं नाही. अहो माझ्या तर खूप ट्रान्सफर झालेत आणि शेवटी मी मुंबईत रिटायर व्हायला आलोय. साहेब आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत. आता या सगळ्या ट्रान्सफरच्या नादात विशालचं लक्ष त्याच्या मोबाईलकडे नव्हतं. फोन सायलेंटवर होता आणि खूप वेळ वाजलेला होता. कोणाच्याच हे लक्षात आलं नाही. आईचं, रुद्रेचे भरपूर मिस कॉल होते त्यावर. पद्मिनीला नऊ महिने संपायला अजून आठवडा बाकी होता आणि लगेच प्रसूतिकळा यायला सुरुवात झाली होती. दुपारच होती. विशाल फोन उचलत नाही म्हणून आईनं रुद्रला फोन केला होता. रुद्र लगेच आला होता आणि पद्मिनीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला होता आणि डॉक्टर म्हणाले आता त्यांची डिलिव्हरी होऊ शकते. आणि आईची आणि रुद्रची सगळी गडबड उडाली होती. वेळेपेक्षा पंधरा दिवस आधीच ती बाळंतीण होणार होती. पद्मिनीला खूप त्रास होत होता. डॉक्टरांनी तिला आत घेतलं आणि काही मिनिटांच्या आत तिची डिलिव्हरी झाली होती आणि मुलगा झाला होता. बाळ बाळंतीण दोघेही सुखरूप होते. आणि आई म्हणाली, रुद्र अरे विशालला फोन लाग लागला की नाही? रुद्र म्हणाला, आई फोन न लागायला काय झालं, ते मुंबईतच आहेत, एव्हरेस्ट शिखरावर गेले नाहीत, पण फोन उचलायला तरी हवा ना. किती फोन केले पण अजिबात उचलत नाहीत ते. आता राहू दे, बसू द्या तसंच त्यांना. आता पाच मिनिटाच्या आतमध्ये त्यांचा फोन नाही आला नाही तर मी साहेबांना अजिबात बाळाला बघू देणार नाही. इतक्यात दामिनी आणि सोबतच रुद्रचे बाबासुद्धा आले आणि रुद्र म्हणाला, दामिनी अगं तू आईबाबांना घेऊन का आलीस? आई म्हणाली, रुद्र अरे असं काय विचारतोस तू? पद्मिनी मुलगी आहे माझी, ती आई झाली आहे आणि मी तिच्याजवळ नसावं का? विशाल आणि त्याच्या आईनं सगळं स्वतःच केलं, मला काहीच त्रास होऊ दिला नाही. पण आई म्हणून मला आता तिची काळजी घेणं गरजेचं आहे. निदान यावेळी तरी मला तिच्यासाठी काही करू देशील की नाही?
रुद्र म्हणाला, आई असं नाही ग, पण आता दामिनीसुद्धा गरोदर आहे ना, तिलाही सातवा महिना सुरू आहे. तू कशाला उगीच दगदग केली? ताईला उद्या डिस्चार्ज मिळेलच की, कारण तिची डिलिव्हरी नॉर्मल झाली आहे. ती घरी आली की बघायचं ना तिला, असं म्हणायचं होतं मला. दामिनी म्हणाली, रुद्र मग तू का आलास इतका पळत पळत? रुद्र म्हणाला, कारण तुझा दादा फोन उचलत नाही, मग ताईला हॉस्पिटलमध्ये मी घेऊन आलो. अचानक आईंचा फोन आला की ताईच्या पोटात दुखत आहे आणि मला माझा भाचा बघायचा होता आणि त्याच्या बापाच्या आधी त्याच्यावर माझी सावली पडावी अशी माझी इच्छा होती. म्हणजे तो सुद्धा त्याच्या बापासारखा सिरियस अँग्री बर्ड्स न होता नटखट चुलबुला बनेल माझ्यासारखा. आता सगळे हसले आणि दामिनी म्हणाली, रुद्र मग मला सुद्धा माझा भाचा बघायचा होता ना, मी सुद्धा त्याची आत्या आहे की. रुद्र म्हणाला, आता झालं ना बघून, आता गुपचूप घरी निघायचं आणि आराम करायचा. नाही नाही आराम नाही, तू अभ्यास करायचा, कारण तुझी डिलिव्हरी झाल्यावर तुला बाळाचं काम असेल ना, मग अभ्यास कमी होईल, म्हणून आत्ताच जास्तीचा अभ्यास करून घे. आणि दामिनी लाडात येऊन म्हणाली, रुद्र मला बोर झाला अभ्यास करून करून, सारखं तेच तेच वाचायचं, कंटाळा आला आहे मला अभ्यासाचा. रुद्र म्हणाला, थांब ग दामू, आता दोनच महिन्यात तुझ्याही हातात एक छोटं नटखट खेळणं देईल बघ, मग तर बोर होणार नाही ना तुला, तू त्याच्याशी खेळत बस ना. आणि मला माहीत होतं की तू अशीच बोर होणार, म्हणून तर लवकर निर्णय घेतला मी बाळाचा. आणि बघ ना, तुझ्या पहिल्या वर्षी तू एकटी गेलीस परीक्षेला, दुसऱ्या वर्षी आपण दोघे गेलो परीक्षेला, तिसऱ्या वर्षी पोटात बाळ घेऊन आपण तिघेही परीक्षेला गेलो होतो. आणि आता माझी अशी इच्छा आहे की शेवटच्या चौथ्या वर्षी आपण एक बाळ पोटात घेऊन आपण चौघे परीक्षेला जावं. <laughs> तसे आता सगळे हसले आणि दामिनी म्हणाली, रुद्र जा तिकडे, मी तुला आधीच सांगितलं आहे की आपल्याला फक्त एकच बाळ असेल. आणि हे रुद्र, मला दादाचं बाळ बघायचंय, कसं आहे रे ते, कोणासारखं आहे, ताईसारखं दादासारखं? रुद्र म्हणाला, मला तर ते माझ्यासारखंच वाटतंय, एकदम उत्साही. दामिनी हसून म्हणाली, असेल असेल, कारण तू तर तुझ्या ताईची पाठच सोडत नव्हता ना, नक्कीच तुझी सावली पडली असेल त्याच्यावर. आई म्हणाली, अगं अगदी विशालवर गेलंय बाळ, लांब आहे आणि छाती विस्तीर्ण आहे आणि रुंद कपाळ आणि गोरा रंग. लहानपणी विशालसुद्धा असाच दिसायचा, अगदी राजबिंडा. दामिनी म्हणाली, आई आणि ताई कशा आहेत गं? आई म्हणाल्या, आहे बरी आहे, दोघेही झोपलेत, दमली आहे ना ती खूप, कळा घालून घालून. पण बघ ना, इथे मुलाच्या बापाचाच पत्ता नाही. आणि कसा आता इकडे रुद्रचे आईचे इतके मिस कॉल पाहून विशालने पुन्हा कॉलबॅक केला आणि रुद्र म्हणाला, ओ अग्निहोत्री साहेब, अहो गुड न्यूज ऐकण्यासाठी तरी वेळेवर उपलब्ध राहत जा ना तुम्ही. विशाल म्हणाला, रुद्र काय गुड न्यूज आहे? रुद्र म्हणाला, तुमचं प्रमोशन झालं आहे. विशाल काहीच न कळून म्हणाला, रुद्र माझं प्रमोशन झालंय आणि मला माहीत नाही का? रुद्र म्हणाला, नोकरीतलं नाही हो साहेब, इकडे घरी प्रमोशन झालंय, बाप झाला आहात तुम्ही. आहात कुठे? अहो मुलगा झालाय तुम्हाला आणि मला भाचा झाला आहे, पेढे वाटा पेढे. आणि हे ऐकून विशाल तर खूप आनंदाने ओरडलाच आणि म्हणाला, काय काय म्हणालास, मुलगा झाला? ओ my God. आणि हे सगळं कधी झालं, कसं झालं, आणि पद्मिनी कशी आहे, ती ठीक आहे ना? रुद्र म्हणाला, साहेब खूप दूरच्या नातेवाईकासारखं तिथूनच लांबून चौकशी करा बरं का, अजिबात इथे येऊ नका, नाहीतर तुमची ड्युटी रुसेल ना तुमच्यावर. काय राव तुम्ही बाप आहात की भित्ताड? माझ्यासारखा एखादा बाप झालोय हे ऐकून ट्रक भरून पेढे घेऊन धावत आला असता बायकोकडे आणि पोराकडे, आणि तुम्ही एकतर फोन उचलत नव्हता आणि आता फोन उचलला आहे तर तोंड देखली चौकशी करताय. विशाल खूप हसायला लागला आणि म्हणाला, आलो आलो रुद्र, आता तुझी आणि पेढ्यांची तराजूत घालूनच तुला करतो आणि तुझ्या वजना एवढ्या पेढे वाटतो की नाही बघच, आता ठेव फोन. असं म्हणून विशाल लगेच म्हणाला, शिंदे गाडी काढा. आणि पाटील म्हणाले, वा साहेब, ट्रान्सफर आणि प्रमोशन एकाच दिवशी मिळाले की हो तुम्हाला. म्हणजे एकीकडे बाप झाला याचा आनंद आणि दुसरीकडे कुटुंबापासून लांब जाणाऱ्याचं दुःख. आसू आणि हसू या दोघांचा इतका सुंदर संगम मी प्रथमच पाहतोय. विशाल म्हणाला, पाटील आता कुठं व्हायचे तिकडे ट्रान्सफर होऊ द्या, आता टेन्शन नाही, आता बाळ आणि बायको सोबत घेऊनच जाणार. आता विशाल हॉस्पिटलमध्ये पोहोचला आणि हॉस्पिटलच्या बाहेरच प्रवेशद्वारातच त्याला काही डॉक्टर आणि नातेवाईक यांच्यामध्ये भांडण झालेलं दिसलं. विशाल थोडासा तिथेच थांबला आणि त्याला वर्दीमध्ये बघून ती गर्दी थोडी शांत झाली. आणि विशाल म्हणाला, डॉक्टर काय झालं, काय प्रॉब्लेम आहे? आणि पेशंटचे नातेवाईक आता म्हणत होते, डॉक्टरांनी आमच्या पेशंटकडे व्यवस्थित लक्ष दिलं नाही आणि वरून बिल जास्त केलं आहे दवाखान्याचं, आम्ही यांची पोलिसात तक्रार करणार. आणि डॉक्टरांचं म्हणणं होतं की त्यांना असं काहीच केलं नाही, त्यांनी त्यांचं काम व्यवस्थित पार पाडलेलं आहे आणि बिलही योग्य आहे. आणि आता झालं, स्वतःच्या मुलाला बघायला आलेले अग्निहोत्री साहेब तिथेच अडकून पडले आणि तो तिथेच शहानिशा करायला बसला की चूक कोण आणि बरोबर कोण हे बघत बसला. आणि इकडे रुद्र म्हणाला, साहेब निघालो म्हणाले, मग आले कसे नाहीत? असं म्हणून तो त्याला पुन्हा फोन करण्यासाठी बाहेर आला. तर तिथेच बसलेले अग्निहोत्री साहेब आणि त्या डॉक्टर आणि पेशंटच्या नातेवाईकांची बैठक त्याला दिसली. आता रुद्र तर जाम वैतागला आणि म्हणाला, यांच्या आईच्या गावात यांना काडीचं कौतुक नाही मुलाचं आणि बायकोचं, आता यांना जाऊन खेचून आणू का? पण नको, वर्दीमध्ये आहेत, वर्दीमधल्या पोलीस अधिकाऱ्यावर हात टाकला म्हणून पुन्हा मलाच अटक करतील.
आणि आता रुद्र फक्त त्या गर्दीमध्ये जाऊन विशालकडं रागात बघत उभा राहिला आणि विशाल त्याला तशा त्या चिडक्या अवतारात बघून थोडा घाबरला आणि हळूच म्हणाला, हे बघा, तुमचं जे काही असेल ते पोलीस स्टेशनला येऊन सांगा, आता मला जरा काम आहे. असं म्हणून तो तिथून निघाला. आणि रुद्र म्हणाला, हो का, आता आठवलं का काम? आधी कळलं नाही तुम्हाला त्यांना पोलीस स्टेशनला या म्हणायचं? तुम्ही तर शाळा आपल्या दारी, स्वच्छ पाणी घरोघरी, तसं पोलीस प्रत्येकाच्या घरी आणि दारी अशी मोहीमच राबवली आहे बहुतेक. तुम्हाला ना साहेब प्रत्येकाच्या छोट्या छोट्या गोष्टी उरावर घेऊन पडायची सवयच आहे. विशाल आता खूप हसून म्हणाला, रुद्र ड्युटी आहे यार, ती तर नसानसात भिनलेली आहे. रुद्र म्हणाला, हो माहीत आहे तुमची ड्युटी आणि तुमच्यातल्या सैनिकसुद्धा मला चांगलंच माहीत आहे. तुम्हाला साहेब माझ्यापेक्षा जास्त कोणी ओळखत नसेल. चला आता बायको आणि पोराला बघा, आणि ज्याच्या अंगात तुमचं रक्त खेळतंय तो तुमची वाट बघतोय, तुमच्या वंशाचा दिवा. विशाल म्हणाला, रुद्र कसं दिसतं रे बाळ? रुद्र म्हणाला, मुलगी झाली असती तर माझ्या ताईसारखी झाली असती, नाजूक, सुंदर, सुकुमार, पण पोरगं झालं आणि तुमच्यासारखंच नकटं आहे. विशाल म्हणाला, रुद्र मी नकटा आहे का? रुद्र म्हणाला, नाहीतर काय, ज्याला जास्त राग येतो ते नकटेच असतात. आणि तुम्ही स्वतःला अक्षय कुमार समजता की काय? मी माझी ताई तुम्हाला देणारच नव्हतो, पण काय करणार, दिल गया गधे पर तो परी क्या चीज है, अशी माझ्या ताईची अवस्था होती. विशाल थोडा चिडून म्हणाला, रुद्र तू मला गधा म्हणालास? रुद्र म्हणाला, नाही नाही, मी माझ्या ताईला परी म्हणालो. विशाल त्याला म्हणाला, चल गाढवा आता, खूप ऐकलं तुझं. रुद्र म्हणाला, थांबा, गुड न्यूज मी दिली ना तुम्हाला, मग सर्वात अगोदर गुड न्यूज दिल्याबद्दल माझं बक्षीस द्या मला. विशाल म्हणाला, आता कसलं बक्षीस, उलट तूच मला बक्षीस दे, तुला भाचा दिला म्हणून. रुद्र म्हणाला, हरकत नाही, मग मी पण तुम्हाला जेव्हा भाचा किंवा भाची देईन तेव्हा मला पण बक्षीस पाहिजे. आणि साहेब जर मला पोरगी झाली तर तुमच्या पोराला देणार, पुन्हा या पिढीतसुद्धा देशमुख अग्निहोत्रींचं नातं जुळणार. विशाल आता खूप हसला आणि म्हणाला, रुद्र अजून माझा मुलगा एका दिवसाचा सुद्धा नाही आणि तुझ्या मुलीचा तर पत्ताच नाही, आणि तू कुठल्या कुठे पोहोचलास यार, तू ना ऑसम आहेस अगदी, चल आता. मग दोघेही आतमध्ये गेले. पद्मिनी अजून झोपलेलीच होती. तिचा चेहरा थकलेला दिसत होता आणि तिच्या शेजारी असलेल्या पाळण्यामध्ये बाळसुद्धा दोन्ही हाताच्या मुठी झाकून शांत झोपलेलं होतं. मग विशाल हळूच बाळाजवळ गेला आणि त्यानं त्याच्या कपाळावर किस केला. रुद्रनं त्या दोघांनाचा एक सुंदर फोटो काढला. खूपच प्राऊड फील होत होतं विशालला त्या बाळाला बघून. तो रुद्रला म्हणाला, रुद्र सगळ्या दुनियेतले पुरस्कार, सगळा आनंद एकीकडे आणि बाप झाल्याचा आनंद एकीकडे असतो. तुला माहीत आहे का आज मी किती खुश आहे? रुद्र म्हणाला, साहेब मला आता कळत नाही तुमचा आनंद, दोन अडीच महिन्यांनी कळेल मला पण, कारण तेव्हा मी सुद्धा तुमच्या भूमिकेत असेल.
मग विशाल म्हणाला, खरंच रुद्र, अगदी जग जिंकल्यासारखं वाटतंय बघ, मला खूप आनंद होतोय रे. रुद्र म्हणाला, साहेब थांबा जरा, तुमची बायको उठली की तुमच्या सगळ्या फिलिंग तिला सांगा. अहो तिने तुमचं बाळ नऊ महिने पोटात वागवलं आणि तुमच्यासमोर प्रेझेंट केलं आणि तुम्ही तुमच्या भावना मला काय सांगताय आणि वेळ वाया घालवता, अशानं मी इम्प्रेस नाही होणार. <laughs> विशाल आता पुन्हा हसला आणि म्हणाला, मग आता तू बाहेर जा, मी वाट बघेल ती जागी व्हायची, आणि हे घे पैसे आणि पेढे घेऊन ये हॉस्पिटलमध्ये वाटण्यासाठी. असं म्हणून त्यानं रुद्रला बाहेरच हाकलला आणि पुन्हा पद्मिनीच्या उशाजवळ येऊन ती जागी होण्याची वाट पाहत तिच्याकडे एकटक बघत बसला. इतक्यात पद्मिनीसुद्धा जागी झाली. तिने डोळे उघडले आणि समोर तिला विशाल दिसला. ती गालामध्ये गोड हसली आणि विशाल तिला म्हणाला, thank you so much Padmini, बाळ खूप गोड आहे, अगदी तुझ्यासारखं. पद्मिनी म्हणाली, साहेब तुम्ही पाहिलं त्याला? विशाल मला, हो पाहिलंसुद्धा आणि त्याचा पापासुद्धा घेतला आणि एका वर्षाच्या आत पाळणा हलला की नाही, आपली ॲनिव्हर्सरी फक्त तेरा दिवसांनी आहे. आणि आता ती खूप लाजली आणि म्हणाली, अग्निहोत्रींचा शब्द म्हणजे काही असा तसा असतो का? तुमचं वचन म्हणजे अगदी काळ्या दगडावरची पांढरी रेष. मग आता इतक्यात सगळेच आतमध्ये आले. सगळ्यांनी बाळ पाहिलं आणि त्या छोट्या जीवाला पाहून सगळ्यांना खूप आनंद झाला. आता विशाल रुद्रला म्हणाला, रुद्र आता तुझ्यावर खूप मोठी जबाबदारी मी सोपवत आहे, निदान काही दिवस तरी. रुद्र म्हणाला, काय? विशाल म्हणाला, रुद्र माझी ट्रान्सफर झाली आहे नागपूरला. हे ऐकून आता रुद्र जरा चकितच झाला आणि म्हणाला, काय ट्रान्सफर झाली आणि कशाबद्दल? तुम्ही तर किती चांगलं काम करत होता इथं. विशाल म्हणाला, रुद्र कामाचा प्रश्न नाही, लाँग स्टेमधून बदली झाली आहे, खूप वर्ष झाले मी एकाच ठिकाणी आहे ना म्हणून. रुद्र म्हणाला, पण काही गरज होती का अशी ट्रान्सफर करायची? आणि तुम्ही तरी लगेच का निघालात? अजिबात जाऊ नका, मी जाणार नाही असं सांगा त्यांना. विशाल म्हणाला, रुद्र असं नसतं रे, तो सरकारी नोकरीतला रूल असतो. आता रुद्र कळून न कळल्यासारखा करत होता. त्यालाही सरकारी नोकरीची काटेकोर आणि हुकमी भाषा समजत होती, पण आता त्याला ती समजावूनच घ्यायची नव्हती. विशाल म्हणाला, रुद्र मी तुझ्याकडे खूप आशेनं बघतोय आणि तू असा करतोस का? पद्मिनी, आई बाबा, लहान बाळ यांची काही दिवस जबाबदारी मी तुझ्यावर सोपवून चाललोय. थोड्या दिवसानंतर मी त्यांनाही घेऊन जाईन माझ्यासोबत. रुद्र म्हणाला, मी सगळं करीन पण तुम्ही अजिबात जायचं नाही आणि त्यांना घेऊन जाल तुम्ही, आणि आमचं काय? विशाल म्हणाला, रुद्र मला तर टेन्शन आलं होतं की मी पद्मिनीला कसं समजावू, पण आता तुझं टेन्शन मधूनच माझ्यासमोर उभं राहिलं. बायकोपेक्षा तर मेवणा हट्टी निघाला. रुद्र म्हणाला, हो आहे मी हट्टी, तुम्हाला माहीत आहे ना? मग तुम्ही जायचं नाही म्हणजे नाही. सांगा कोणाला भेटायचं आहे, मी तिथे जाऊन भेटतो, पण तुम्ही जायचं नाही म्हणजे नाही, सांगून ठेवतो.
नाहीतर मी उपोषणाला बसेल. असं म्हणून रुद्र पुन्हा पद्मिनीकडे गेला आणि त्याने तिला सांगितलं की ताई, साहेबांची ट्रान्सफर झाली आहे आणि ते आत्ता निघाले आहेत. पद्मिनीला तर खरंच वाईट वाटलं, पण तिने ठरवलं होतं की आता कमजोर पडायचं नाही. मग ती म्हणाली, रुद्र, हा नोकरीचा भाग असतो, त्यात तितकं वाईट वाटून काय घ्यायचं. आणि हे ऐकून विशालला खूप बरं वाटलं. पण रुद्र म्हणाला, वा ग वा, असं कसं जाऊ देशील तू त्यांना, पण मी नाही जाऊ देणार. आणि आता विशालनं तर डोक्यावरच हात मारून घेतला आणि म्हणाला, रुद्र, आता हे तुझं कसलं रे गाढवी प्रेम. <laughs> तसे सगळे खूप मोठ्यानं हसले आणि रुद्र चिडून बाहेर गेला. आता रुद्र विशाल साहेबांना जाऊ देईल की नाही काय माहीत, बघूया पुढच्या एपिसोडमध्ये. Thank you.